उत्पादन देणारा वाण आहे. तुम्ही जर बघितलं तर हा पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे आणि तुम्ही बघितलं तर हा पक्व झालेला आहे, पूर्ण पक्व झालेला आहे. बघा, एकदम दाबून बघा, निबर आहे, म्हणजे एकदम निबर झाले. निबर झाले का मामा? एकदम पक्व झाले. या
महाराज.
या या या. इथं इथं जर बघितलं आपण तर इथं काय केलंय आपण महाराज बघा, लांब व घट्ट कणीस, त्यामुळे उत्पादन जास्त.
हम्म.
तुम्ही बघा, लांब कणीस आहे, घट्ट कणीस आहे एकदम, आणि टोकापर्यंत भरलेलं दाण आहे.
चला आज चला आज चला आज चला आज चला येऊ द्या बरं द्या.
चला या
एक अखंड पात काढले की.
या या शेठ. हे थोडस ऊन चालू आहे ना आता, काय ते पाऊस चालू आहे, किती दिवस पाऊस चालू आहे, थोडस पाणी थांबलं ना, आपण जे बघितलं.
नाही नाही बुरशी जायची.
हा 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 पाऊस चालू आहे ना, पावसाचा प्रादुर्भाव एवढा आहे, पाऊस कंटिन्यू पाऊस आहे ना.
पाऊस पाऊस.
आपण आपण जे तिथं सांगितलं, हा उन्हाळी छान येते एकदम.
या पुढे या, तसं सगळे आधी पुढे या.
पाखरं खायला काय करायचं, ज्वारी, तुम्ही ज्वारी केली, ज्वारी एक महिन्याची झाली का बाजरी करायची, ज्वारी एक महिन्याची झाली का बाजरी करायची, शेत म्हणजे तुम्हाला त्रास देणार नाहीत.
हा, म्हणजे ज्वारी पाखरं ज्वारीकडे जाते.
आणि तुम्ही जर बघितलं तर ही कणीस पूर्ण लांब आहे. तुम्ही जर बघितलं तर
मस्त लांब आहे.
कणीस लांब आहे आणि एवढे तुमच्या पाखरांनी जर एवढी खाल्ली तर पूर्ण तुम्हाला
आत आत येऊ दे, आत येऊ दे, या इकडे, या या इकडे पुढे या, या बाजूला या बाजूला या.
लक्ष अहो, तुम्ही पाखराच्या पोटात पाय
या
आता मात नाही तिथं सारे.
देणार त्यांना बी खाऊ दे की.
म्हणून म्हणला तरी तो त्याचा त्याचा जो हिस्सा आहे तो घेऊनच जाणार आहे.
पुढे या.
आपण काही करा, आपण हा
हा, खाऊ द्या.
पाखरं खाणारच की काय
थोडं फ्लावरिंग मध्ये
एकाच दाट केला बाजू.
हे कारी शेंडा आहे, बसायला येत नाही त्याला. माझं मत.
बरं बरं का हो, अं, सगळ्यात महत्वाचं ही बाजरी आहे का नाही, ह्या बाजरीला रान माळा रान साधारण आहे, तरी सुद्धा बाजरीची हाईट, तिची कणीस वगैरे तुम्हाला कसं वाटलं
घट्ट आहे. हा बरोबर
चांगलं आहे.
आहे का नाही? आज जर तुम्हाला आणखी सांगतो, ह्या ही जर रान जर चांगलं बांधातलं शेणखताचं आणि जर ह्याला डीएपी सारखं खत एखादं पेरलं असतं आणि जरा थोडं तणसं शेणखत असू दे की,
अहो याला खात लय शेण खात रानाला.
हा, शेणखत रानाला खत आहे.
शेणखता ऐका, शेणखता बरोबर आहे ना, शेणखता बरोबर दादा बरं का दादा,
हा. बिना बिना खताच कसं?
वर
शेणखता शेणखत ही रान भुसभुशीत ठेवतं, मुळी चांगली चालती शेणखतानं, पण त्याला रासायनिक खताची थोडीशी जोड जर झाली तर पीक उत्पन्न जास्त येते. आता हे जी प्लॉट आहे ना, पिवळा झालाय ना पिवळा, हा पिवळा हिरवागार जर ह्या जर असतं हिरवापणा जर ह्याला डीएपी सारखं वीस वीस झिरो सारखं किंवा दहा सव्वीस सारखं जर एखादं खत पेरलं असतं, एखादं पोतं जर युरियाच टाकलं असतं तर आणखी उत्पन्नात पंधरा ते वीस टक्के वाढ झाली असती.
बरोबर. बरोबर बरोबर
पिवळा म्हणजे आता काढायला येते पंधरा दिवसात म्हणताना हे
बरोबर.
नाही नाही आता पिवळा आलो येऊ द्या हो, ह्याला खत काहीच नाही टाकलं,
पिवळा कलर आलाय ना.
आले.
हं.
खत काहीच टाकलं नाही.
काहीच नाही.
त्या आठवड्यात काढायला येते म्हणतात ते पिवळं झालंय.
शेवटच्या स्टेज तुम्हाला माहिती आहे का, बाजरी शेवटच्या स्टेज पर्यंत हिरवी गार राहते.
ती काढाय आल्यावर पिवळी होते हो, हिरवी कशी राहते काढाय आल्यावर?
काय खत टाकता राव, पेरायला ओल नसते आणि खत टाकायचं.
नाही पण पाऊस जास्त झाल्यामुळं सुद्धा ही तुम्ही म्हणताय ना होत्या मान्य आहे, पण ह्याला जर खत झाला असतं तर काय झालं असतं सांगा.
ओलीमुळे खत टाकू वाटत नाही. चला चला चला, पुढे
खत असल्यावर अजून जरा उत्पन्न वाढलं असतं.
हा हेच सांगायचं तुम्हाला.
जायचं. पुढे जायचं.
बाजरी पिवळी झाल्याशिवाय आपण काढतोय का? होय पाटील?
पक्वता झाल्यावर होत्या पाया, बरोबर आहे तुमचं म्हणणं काका, बरोबर आहे, पण ह्याला जर रासायनिक खताची डोस